हे ठिकाण कोणतं आहे?
विचारतो का सांग ना आम्हाला, तांबीचं ठिकाण आहे.
तांबे आहे का? मग इकडे मासे बिसे भेटतात का मोठमोठे?
हा, तू प्रश्न काय विचारतो नाही, तू सांग आहे ना माहिती.
अरे तू तू आम्ही प्रश्न विचारतो, तू सांग. हा
हा, इकडे बघ, इकडे मासे मिळतात काय?
मासे भेटतात, मोठमोठे भेटतात, सुतेरी भेटते, खेकडी भेटते आणि मगरी बी बघायला भेटतात इकडे. खूप निसर्ग रम्य वाटतं आम्हाला इकडे.
मगर पण असतात इकडे. सो कधी आलात ना तर मगरी बघा तुम्ही, अशा पाण्यावर अशा अशा हे असतात, वरून दिसतात डोळे वगैरे त्यांचे. आणि डेंजर असं ठिकाण आहे तांबीचं धरण. इकडे मासेमारी करतात इकडे पुलावर. तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोच, थोड्या वेळात आपण तिकडे जाऊयाच. सो तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. हे आमची सगळी कोकणीवाल्याची गँग आहे. प्रतीक आहे, सागर आहे, गोकुळ अण्णा आहे आणि मी स्वतः प्रवाळ कोटकर. सो व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि कोकणीवाल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणीवाल्यामध्ये. आणि आता आपण आलेलो आहोत तांबी धरणावर इकडे मासेमारी करायला. आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता केवढं मोठं धरण आहे. हे बघा, या पुलाच्या दोन्ही बाजूला हे धरण पसरलेलं आहे. आणि या धरणामध्ये ना मगरी आहेत, मोठे मोठे मासे आहेत आणि खूप प्रकारे आणि खूप मोठ्या प्रमाणात इथे मासेमारी करतात. सो आपण इथे गळ घेऊन आलेलो आहोत थोडेफार. आणि थोड्या वेळापूर्वी ना मी हा मासा उडवलाय. सो इकडे बघू शकता, हे बघा, ह्याला आम्ही इकडे गावठी भाषेत पितलांडी म्हणतो. हे बघा, एवढा म्हणजे आपल्या तळव्या एवढा आहे ते. हे बघा, आता बघूया आता आपल्याला किती मासे मिळतात ते. स- पूर्ण व्हिडिओ जमणार नाही पण थोडेफार करण्याचा प्रयत्न करतो. आता तिकडे आपला सागर आहे, त्याने गळ टाकलेला आहे. इकडे हे तांबीवरचे लोक आहेत इकडे आणि प्रतीक आहे इकडे गळ टाकून बसलाय. आता बघूया किती प्रमाणात आपल्याला मासे मिळतात क्वांटिटीमध्ये. तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. पर प्रतीकने आता मासा उडवलाय. हे बघा, ही पण पितलांडीच आहे. हे बघा, थांबा, माझा गळा अडकला. हे बघा, <laughs> जवळ दाखवतो मला. हे बघा, हातात घे, हातात पकड. हम्म. अरे ऑलमोस्ट वाचलाय. ए प्रतीक, हे बघ, हे बघ, हे बघ, गाडी येते. चालेल. आता इकडे इकडे बघा, हे आपल्या सागरने उडवलंय.
दे आता मला दे.
सागर दाखव रे. शपथ. हे बघ, हे बघ, रस्त्याच्या इकडे जा.
आता गाडी याच्या बाहेर आहे रस्त्याच्या.
मुंबईच्या केव्हा
हे भारी आहेत अगदी. आणि आता आपला गोकुळ काका आला इकडे बघा. आता अनेक व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलं असेल त्या गोकुळ काकाला.
इकडे बघा, आता एंट्री झालेली आहे गोकुळ अण्णांची. सो आता माझ्या मते एक आम्ही एक दहा बारा किलो तरी मासे घेऊन जाऊ.
<laughs>
हा हा भाई मुंबईवरून खास मागितलेलं आहे माणसाला या.
थांबा,
तर आणि हा सागर आपला काय बघायला नको, त्याची हाईट बघूनच.
एवढा बाद झाला भाऊ, आहे की नाही?
हो, तर अजून व्हिडिओ बनवून राहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
एवढा पुरतोय.
धन्यवाद. आणि कोकणीवाल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मोठं अगदी पात्र आहे धरणाचं. आणि या ना धरणात खूप मगरी आहेत, त्यामुळे रिस्की आहे थोडंसं. काही लोक आहेत ना इथे खाली या पिलरवर जाऊन मासेमारी करतात, तर ते खूप रिस्की आहे थोडंसं.
हे जायला नको हे माझा बरोबर आहे दांड.
सो ए तिकडे बघा, ते कासव होतं वाटतं. मग पाण्यात जातो तो प्राणी. ओके, त्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, त्या गोकुळकाकाने आता हे पितलांडी उडवलेले आहेत. इकडे बघा. आणि आता काय मी दहा पंधरा किलो तरी मासे घेऊन जाणार.
हा
<laughs> मस्त.
घे घे घे
नाही जाऊ, जाणार आहे तो तिकडे.
धरा धरा धरा.
नको नको थांब, तिकडे पिशवी आहे.
ते मासे कशा ठेवलं कुठं?
हे बघा आता सागर भाईने लीडवर आहे. हा बघ सागर भाई आपला लीडवर आहे. कुठे मासा कुठे आहे? हा बघ सागर भाईने एक मासा उडवलाय तिकडे. सागर भाऊ आता लीडवर आहेत. दोन मासे सागर भाऊने, एक मासा प्रतीकने, एक मासा मी. अ ए बघा कुठे
गपे तू उडवणार नाही, थांब जरा, थांब जरा, जरा मागे नको जाऊ, थांब सागर, तू माझा माझा जरा अभ्यास केलाय का?
तू पाठी कुठे जातोय? ए बघा, हे बघा, आ काय बाप रे बाप. हे बघा म्हणजे आता पंजा एवढी आहे. हे भारी आहे बघा. प्रतीक आता प्रतीक आणि सागर लीडवर, प्रतीक आणि सागर लीडवर.
हा प्रचंड आहे, प्रचंड आहे.
<laughs> दोन मासे.
दोन मासे बघूया लीड लीड वर दोन आहे.
ए आता लिडिंग वर आहेत सगळे. मी आणि मी आणि फक्त गोकुळ अण्णा पाठी आहोत. होतय होतय. आता प्रतीकने एक मासा उडवला, पण बघा केवढाच आहे तो.
पाच किलोचा आहे.
अरे पाच किलोचा मासा, पाच किलोचा मासा
ते आहे ना, ते उतारला त्यावेळेस पीठ आणतो.
आला काय? सात आठ मासे उडवलं नाही. हे दाखव जरा मासे दाखव.
म्हणजे आता तुझं नि बाजून
आणि असा एक आहे. हे बघा मासे बऱ्यापैकी आहेत, सात आठ मासे.
चला
अजून मोठा का मासा गावलाय?
हे बघा, हे अशी कशी बनवली असते काका दाखवा. हा हे बघा, ह्याच्यामध्ये ना अशी म्हणजे एक प्रकारची कलाकारी केलेली आहे, त्यामध्ये फरसाण टाकतात आणि फरसाण टाकून हे मासे बघा, तुम्हाला हातात घेऊन दाखवतो. हे बघा, ओय गो, बरेच मासे आहेत, बरेच आहेत.
भरते ती
हे पूर्ण भरते. आता त्यांनी लवकर वाटतं काढले नाही.
लवकर काढले.
हे बघा, हे आम्ही एक एक मासा उडवतोय, हे एका टायमाला शंभर एक मासे काढतात. आता पिशवीत दाखवतो तुम्हाला, टाकतात ते. हे बघा,
कोण उडाला बाहेर?
अरे मेला असं काहीतरी कारागिरी करून ना ना बरण्या बिरण्या फरसाण टाकायचं, बरण्यात आले.
कोण रस्त्याकडे उडाले? हे राहू दे, दोन चार हत्ती ते जात नाही. गाडी बघा पण मरुदी मासे ते
हे बघा, आता हे बरण्यातून मासे पकडले नाहीत आणि आपण एक एक गाळाने. हा बघा इकडे पण आहेत छोटस, ते मोठे पण आहेत त्यांच्यात, तेवढेच आहेत. तुम्ही जे आहेत ना तेवढेच आहेत. हे भारी. हे वरे वरे हे का फेकून देताय?
नाही पाहिजेत ते लावायचे ते गाळाला, ते फरसाण द्यायचा पण.
गाळायला लावायचे. हे बघा, हे मासे, तो बघ तिकडचा पण गाळायला लावा.
हम्म. दहा वीस रुपयात आहे ना, दीड एक किलो मासे भेटतात.
हा हो ना, कमी टाका,
ठेवा.
म्हणजे दोन चार उपर निघतील. आता हे बघ, हे टाकतात बघा कसे ते. आता हे फरसाण टाकलंय त्याच्यामध्ये आणि ही बरणी आहे ना अशी पाण्यामध्ये टाकून देतात, त्यामध्ये पाणी जातं आणि ती बरणी बघा ही अशी वरती पाण्यावरच तरंगते थोडीशी. आता ते पाणी भरत जाईल त्यामध्ये आणि ती डुंबेल खाली. ए गेला काय? ओ हो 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 हो, मळू आहे का रे? मळू कसा आला तुला? मळू कसा खालतो होता? थांबा, प्रतीकने अगदी मोठा मासा उडवलाय. गाड्या भरपूर आहेत. हे बघा मळू, मळूने मळूचा मासा कसा काय भेटला तुला? मळू नाही रे हा, आहे काहीतरी वेगळा. हा मळू आहे, मळू आहे, हा मळे आहे, मळ्याचा मासा.
लागत नाही गाळाला ना
हे घे, लागत नाही गळ्याला कधी. हे बघा
सागराची काढू दे,
मळ्याचा मासा लागलाय प्रतीकला. वा वा वा, मस्त.
काढू दे.
लव घे, क्या बात आहे.
इथे तुझी ढग आहे ना.
असं लांबपर्यंत हा अं, धरण पसरलेला आहे. अथांग असं पाणी आहे आणि हे अं, बऱ्यापैकी हे सुकतं अं, उन्हाळ्यात. आणि या अं, धरणात ना खूप मगरी आहेत, त्यामुळे थोडंसं उतरण्यास रिस्की आहे. इकडे बघा, ही सगळी कोकणीवाल्याची गँग, प्रतीक वगैरे, सागर आहे इकडे. आम्ही चौघेजण आलो होतो बऱ्यापैकी आणि थोडीशी एन्जॉयमेंट झालेली आहे आमची. बघूया. ए बाबा नो, सावकाश हा, ही मगरी आहेत. हा येतात इकडे, इकडे रस्त्यावर येतात ते, इकडूनच येणार ना रस्त्यावर, पण नेतील झापकन,
इथं आले आले. ए, इथं नाही, नाही इथे येत येत नाही रे.
येणार रे.
चला ओके.
हे बघा, सो पटकन असं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
ए ड्रोन खाली नको जाऊ. काय दाखवलं?
धन्यवाद.
हा ओके.